माझे मोठे बंधू आहे मंत्री महोदय हे शेतकऱ्याच्या बाबतीत जवळची व्यक्ती आहे असं मला वाटते एवढ्या जवळच्या व्यक्ती येणंही सोपं काम नाही हे राष्ट्रसंतांची भूमी म्हणून हा योग आला मला एक दोनच बाबी मांडायचे आहे आणि तुमच्या सर्वांच्या समोर या भूमीत ज्या भूमीनं मला घडवलं आणि नोकरी सोडून शेतकऱ्याच्या नादात धुतवलं त्या भूमीवर मला म्हणायचं आहे कच्चा माल मातीच्या भावे पक्का होता चौपटीने घ्यावे कैसे चुकी होतील ग्रामजन इकडे लक्ष द्या साहेब मंत्री महोदय

कच्चा माल मातीच्या भावे पक्का होता ती चौपुटने घ्यावे कैसे सुखी होतील ग्राहक आम्हाला कर्जाला माफे नाही पाहिजे त्या नका देऊ पण काढलेलं कर्ज आमच्या मेहनतीनं स्वतःहून फिटलं कसं पाहिजे तुम्ही त्या पिंडाच्या म्हणून तुम्हाला सांग तुम्ही सर्व मंडळ वगैरे सर्व बलवा आणि शेतीचा खरा प्रश्न तुमच्या माध्यमातून सोडा मला वाटतं हे पुण्याचं काम तुमच्या हातून हो हीच राष्ट्रसंताच्या भूमीतून माझी तुमच्याकडून होईल साहेब ते पण मी म्हटलेलं हाताची धरा तुमचंही भलं होईल आमचंही भलं होईल आम्ही दरवर्षी कर्जमुक्ती मागासाठी का येतो का येणार नाही याचं नियोजन करा शेती कुठे चालली माती कुठे चालली माती क पुढच्या पिढीला नोकऱ्या आहे तुमच्याजवळ सांगा मला तुमच्या आमच्या नातवांनी पुढच्या पिढीत नोकऱ्या मिळणार आहे शेतीशिवाय आम्हाला पर्याय काय आम्हाला एका एकरातून जगता आला पाहिजे असं नियोजन करा आणि ते तुमच्या स्वाधीन देतो आणि हे काम करा पुण्याचं काम बोला राष्ट्र संतो तुकडोजी महाराज की पटलं काय रे भाऊ एकदा जय जवान हात खाली करून बोलो संत गाडे महाराज की राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय जवान जय जवान! धन्यवाद